नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी स्तंभ बघणार आहेत. तर हा स्तंभ N M M S च्या पेपरमध्ये मध्ये दरवर्षी येतो, म्हणजे नव्याण्णव टक्के असे प्रश्न येत असतात. तर या प्रश्नाबद्दल आता आपण बघूया की नेमका काय आहे. तर पहा, सूचना येतात की खालील प्रश्नात स्तंभ एक मध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि स्तंभ दोन मध्ये त्यांचे सांकेतिक अंक दिले आहेत, पण ते स्तंभ एकच्या शब्दातील अक्षराच्या अक्षरांच्या क्रमाने असतीलच असे नाही. ती सांकेतिक भाषा शोधून पुढील प्रश्नाची योग्य उत्तरे लिहा. तर या ठिकाणी काय सूचना दिली तुम्हाला, तर बघा तुम्हाला सूचना दिली की बा या ठिकाणी जे स्तंभ एक मध्ये आणि स्तंभ दोन मध्ये, म्हणजे स्तंभ एक मध्ये शब्द येतं आणि स्तंभ दोन मध्ये त्याचे काय येतं, त्या ठिकाणी तुम्हाला सांकेतिक शब्द येतं, परंतु याच क्रमाने असतील असं नाही, म्हणजे एल चा क्रमांक दोनच असेल अशी याची गॅरंटी नाही. मग असा प्रश्न ज्यावेळेस आपण स्तंभावरला प्रश्न सोडवतो त्यावेळेस पहिल्यांदा काय करायचं की स्तंभामध्ये एकूण अक्षरे म्हणजे एका शब्दामध्ये किती अल्फाबेट आहेत ते बघायचं. मग याच्यात तीन येतं, इथं सुद्धा तीन येतं, इथं चार येतं आणि इथं चार येतं. मग पहिल्यांदा काय करू आपण, चार वाले पहिले सोडून घेऊ, चार वाले पहिले सोडून घेऊ, म्हणजे इथं चार येतं, इथं सुद्धा चार आहेत. ओके, मग आता मला सांगा या ठिकाणी आपल्याला प्रश्न सोडायला लागलो, चार चार वाला पहिला गट सोडून घेतला तर याच्यातली सगळ्यात जास्त कोणता अक्षर सांगलं तर एल, आणि एल दोन वेळा आहे. मग एल दोन वेळा असेल तर एल इथं सुद्धा आहे, एल इथं सुद्धा आहे, इथं पाच आहे तर इथं पाच आहे, तर इथे सुद्धा एल आहे, इथे सुद्धा एल आहे, इथे पाच आहे तर इथे पाच आहे. तर मग एल साठी काय आला आपल्यापाशी पाच. मग एल साठी जर आपण पाच घेतला तर हे दोन एल कटले तर आणि हे दोन एल कटले तर, म्हणजे हे दोन पाच कटले तर हे पाच आणि हे पाच पण कटले तर आता राहिलं काय, तर आता आपण एल साठी घेतला. आता आपण विचार करू की इथं टी ए आहे, इथं बी ए आहे. तर बघा या ठिकाणी आपले दोन्ही एल कटले, म्हणजे आता इथं काय राहिलं तर इथं टी ए, इथं बी ए आहे, म्हणजे इथं या ठिकाणी सुद्धा ए आहे, इथं सुद्धा ए आहे. मग या दोन्ही मध्ये असा कोणता अंक आहे की तो पुन्हा आलेला आहे. मग या ठिकाणी ए बरोबर, तर ए साठी इथं ए आहे आणि इथं सुद्धा ए आहे, आणि ए साठी काय वापरला मग तीन, आणि इथं तीन येतं, मग ए बरोबर आला तीन. मग इथं काय राहिला फक्त टी, आणि या टी साठी काय येईल मग आठ, टी बरोबर काय येईल? आठ येईल. आणि बी बरोबर दोन, मग बी बरोबर दोन. पण सध्या आपण आपण असं समजू की नेमका याच्यासाठी आठ आहे का दोन आहे, कारण की आल्टीपल्टी सुद्धा होऊ शकतो. मग इथे लिहू आपण निश्चित जरा सुद्धा आपण त्याला नंतर कट करता येईल. ओके, चला पुढे. आता हा सर्व कटलेला आहे आणि हा सुद्धा सर्व कटलेला आहे. आता मला सांगा इथं टी आहे. आता टी साठी निश्चितच निश्चितच सध्या आपल्याला असं सांगता येईल की इथं टी जाऊ द्या, आपण एल बघू. इथं एल आहे, इथं एल आहे, मग एल साठी काय आलेलं आहे? पाच. मग मला सांगा या एल साठी जर आपल्याला पाच आला असेल आणि टी साठी जर आपण आठ पकडले तर टी आणि एल, तर या ठिकाणी याच्यासोबत संबंध येईल याचा टी आणि एल चा. म्हणजे टी बरोबर काय पकडले आता आपण, तर आता या ठिकाणी आपण आठ निश्चित धरूया सध्या. टी साठी आठ, बी साठी दोन. आता एल साठी तर आपल्याला माहितच आहे पाच, मग एल कटला, हा पाच कटला, मग टी बरोबर काय आला आपले आठ आता. मग हे टी कटले तर आणि हे आठ कटले तर राहिला काय ओ, आणि ओ बरोबर काय येईल आपला मग सहा, ओ बरोबर सहा. मग याची जोडी याच्यासोबत येईल, कारण की ओ साठी सहा इथंच आहे, मग हा ओ कटला आणि हा सहा कटला. त्याच्यानंतर टी, आणि टी साठी काय आहे आठ, म्हणजे हे टी कटले, हे आठ कटले, झालं आपलं टीचा आपण लिहिलेलंच आहे. मग पी बरोबर काय, तर या ठिकाणी पी एकटाच दिसतो तुम्हाला पहा, इथून इतक्या इतक्यात नाही पी दिसते कुठं नाही, कुठंच नाही. आणि पी साठी काय वापरला मग, तर या ठिकाणी पी साठी घेतला आपण बरोबर चार. आता राहिलं काय, तर आता आपण याला जर समजा आपण याची जोडी पकडली असती, समजा याला जर म्हटलं असतं याची जोडी आहे तर याच्यातनी पाच आहे, तर एल बरोबर आपलं काय आहे तर पाच येतं, मग इथं येणार होतं का नाही, मग आपण काय केलं त्याला कट केलं. मग आता राहिला काय आपला, तर या ठिकाणी हा एल आणि इथं पाच येतं, म्हणजे आपला याची जोडी याच्यासोबत लागू शकते, म्हणजे निश्चित आता लागणारच आहे. तर आता बी, बी साठी काय आहे दोन, म्हणजे बी साठी दोन, ओके बी साठी दोन कटले. आता ई आणि एल, आता एल माहिती आहे आपल्याला, एल बरोबर किती येतं पाच, आणि राहिला काय ई, आणि ई साठी काय येईल मग, तर ई साठी येईल आपला एक. आलं का आता पहा, L A T B O P आणि ई हे आपले सांकेतिक शब्द या ठिकाणी सगळे याचे निघलेले आहेत. याला आपण या ठिकाणी आपण याला काय करू थोडस याला मी थोडं साईडला घेतो. बघा आता आपला पहिला प्रश्न काय आहे? टी, आणि या ठिकाणी टी, आणि टी साठी काय आला आपल्याकडं? आठ. मग टी साठी मी आठ लिहितो. परंतु प्रश्नामध्ये पण जसं इथं क्रमाने नसते तसं इथं उत्तरामध्ये पण क्रमाने येईलच अशी याची गॅरंटी नसते कधीच. कधी कधी याचे अंक सुद्धा मागं पुढे सरकू शकतात, परंतु आपल्याला जर समजा पूर्णांक भेटले तर आपण चेक करत जायचं आठ कोण्या कोणाच्या याच्यात, तर आठ इथं आहे, तर आठ इथं आहे, तर आठ इथं आहे, तर आठ इथं नाही, तर आपला हा पर्याय गेला. त्याच्यानंतर ए, आता ए साठी काय आला आपला? तर ए साठी आला बघा तीन, बरोबर. मग ए साठी आला तीन. तर पुढचा आपल्यापाशी पी. आता आपण डायरेक्ट पुन्हा पर्याय कट करू. तीन आहे का इथं? नाही, तीन आहे तिथं, इकडे आहेत, पण इकडे येतं सध्या तरी काटायचं नाही कारण मागं पुढे असू शकते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय? सॉरी पी, पी बरोबर काय आहे ते मग चार, पी बरोबर लिहिले आपण चार. चला पुढं ई बरोबर काय येईल? एक. ई बरोबर आला आपला एक. मग आठ तीन चार एक याचं उत्तर आलं आपलं पर्याय क्रमांक एक. आलं का लक्षात? चला बघा असाच आपण पुढचा प्रश्न याच पॅटर्नवर अशाच पद्धतीचा आहे. कधी कधी आपल्याला पर्यायामधून सुद्धा आपल्याला जावं लागतं. कधी कधी काय होते की याच्यातलाच एखादा अल्फाबेट नवीन दिला जातो आणि तो म्हणतो तो कोणता आहे. म्हणजे या ठिकाणी जर समजा आपल्यापाशी एवढे आहेत आणि मधात देते तर यम बरोबर किती, आणि तुम्हाला एल देते समजा तीन अक्षर देते, जसं की पी समजा एन दिलं तुम्हाला आणि दिलं पी ई एन, तर एन बरोबर किती, तर तुम्हाला चार देते एकही देते, परंतु पुढचा एक अंक देत नाही, म्हणजे वेगळा देत त्यातनी, आणि तो वेगळा जो असतो तोच आपला काय असते त्या ठिकाणी उत्तर असते. एखादा आला त्याच्यातनी असा आपल्या याच्यातनी तर आपण तो बघूया. तत्पूर्वी पहा आपला पुढचा प्रश्न काय आहे, तर सरळ सरळ आपल्याला टी ई डबल एन म्हणजे टेल, तर टी साठी आपल्याला ठरलेलं आहे काय आहे आपल्यापाशी टी, टी साठी बघा आठ, ई साठी एक, जिथं आठ आहे की जिथं आठ आहे की म्हणजे हे गेलं आपलं, तुमचं जाऊ दे, तेल कट करत नाही कारण तिथं आपले उत्तर काढलेले तर. त्यानंतर एल आपल्याला माहिती एल साठी काय आपला पाच, मग आठ एक पाच पाच पर्याय क्रमांक दोन. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तर टी ई एन, तर वा बघा मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं की असा एखादा पेन टेन असं काहीतरी येईल. तर बघा आता टीचा नंबर तुम्हाला माहिती आहे, टी किती आहे आपल्यापाशी? तर आठ. ई किती आहे? एक. आठ एक आपला कुठे आहे? आठ नाही इथं, आठ नाही इथं, आठ नाही, आठ आहे, आठ आहे. या दोन्हीतून आपलं उत्तर येणार आहे, म्हणजे हे तर आपलं उत्तर येणारच नाही. चला आता एन साठी आपल्याला काय भेटल? तर एन साठी आता आपला आठ आणि एक, तर इथं इथं एक नाही म्हणजे आपलं हे पण कटलं, तर आठ एक नऊ आणि एन बरोबर काय येईल आपला नऊ. आपण इथं सुद्धा आपण एखादा वेळेस लिहून ठेवायचं एन बरोबर आपण नऊ आलेले, तर कदाचित पुढच्या प्रश्नात तुम्हाला जर समजा एखादा आणखी प्रश्न असता तर तुम्हाला दिला असतं की बा यांचाही नंबर दिला असता आणि आणखीन एखादा अल्फाबेट नवीन टाकला असता, तुम्हाला विचारलं असतं की याचा आता अं, सांकेतिक भाषा कोणती. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट पूर्ण दूर होतील. अशाच पद्धतीचे आपण नवनवीन व्हिडिओ बनवणार आहे. तर thank you.